नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ट्रॅव्हल विथ प्रताप या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे आणि आम्ही आलेलो आहोत आता ठाणे या स्टेशनला. तर आम्ही जाणार आहोत आज अंबरनाथ शिवमंदिर येथे. तर आम्ही ठाणे स्टेशनवरून अंबरनाथ स्टेशनला पोहोचण्यासाठी लोकल ट्रेननी जाणार आहोत. तर आसनगाव ही लोकल ट्रेन लागलेली आहे. तर आम्ही इथून अंबरनाथला जाणार आहोत. फायनली अंबरनाथ स्टेशनला आम्ही पोहोचलो. त्यानंतर स्टेशनच्या बाहेर निघाल्यावरती आपल्याला अंबरनाथ शिवमंदिर येथे जाण्यासाठी शेअरिंग ऑटो वगैरे भेटते आणि आपण इथून जाऊ शकतो. अंबरनाथ स्टेशनपासून शिवमंदिर हे एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि हा शिवमंदिर प्रवेशद्वार आहे. इथे पोहोचल्यावर बघितले, भरपूर भाविक भक्त मंदिरास भेट देण्यासाठी आलेले होते. इथे पोहोचल्यावर मंदिर बघितले, अतिशय सुंदर पद्धतीने हे मंदिर बनवलेले आहे आणि हे मंदिर हे मंदिर हजार वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप झाडी वगैरे आहे आणि तलाव पण आहे. सभामंडप व गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. या मंदिरात शिवलिंग मात्र खोल जमिनीत खोदलेल्या गर्भगृहात पाहायला मिळते. महाराष्ट्रातील प्राचीन शिल्पकलेचे एक सर्वोत्तम उदाहरण म्हणजे प्राचीन शिवमंदिर. हे मंदिर ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ या शहरामध्ये आहे. या मंदिराची निर्मिती ही इसवी सन एक हजार साठ ते एक हजार एकसष्टमध्ये शिलाहार राजा महामंडलेश्वर यांनी केली होती. अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. या मंदिराच्या प्रत्येक दगडावरती असंख्य कोरीव काम पाहायला मिळते. महाराष्ट्रात खूप शिवमंदिर आहे, परंतु एक हजार वर्षापूर्वीचे मंदिर क्वचितच बघायला मिळतात.
प्राचीन भारतीय संस्कृतीची ओळख करून देणारी असंख्य लहान मोठी शिल्प या मंदिराच्या दगडांवर कोरलेली आहे. ठाणे जिल्ह्यावर शिलाहार राजांची सत्ता होती. त्यांनी आपल्या देशां प्रदेशावर एकूण बारा मंदिरे बांधली. त्यापैकी एक हे अंबरनाथ शिवमंदिर आहे. आजही या मंदिराचे भक्कमपणे अस्तित्व टिकून आहे. मंदिराविषयी एक असेही सांगितले जाते की पांडवांनी अज्ञातवासात असताना एका रात्रीत हे मंदिर उभारून त्या ठिकाणाहून निघून गेले. मात्र ही एक आख्यायिका असून या मंदिराची निर्मिती शिलाहार राजांनीच केली आहे. मंदिराला एकूण तीन द्वार आहे. पश्चिम द्वार, दक्षिण द्वार आणि उत्तर द्वार. या मंदिराच्या बाजूलाच एक गुफा आहे. असे म्हटले जाते की ही गुफा पंचवटी येथे निघते. काही अभ्यासकांच्या मते हे हेमाडपंथी शैलीचे मंदिर आहे असे म्हटले जाते. मंदिराच्या अवतीभोवती खूप छान असे वातावरण असते. मंदिरावर कोरलेल्या ज्या लहान मोठ्या मूर्ती आहे त्यांची अतिशय प्रमाणामध्ये फोडतोड झालेली आहे. मंदिराच्या पूर्व दिशेला बालधोनी ही नदी आहे, पण ती नदी आता सध्या म्हणजे पाणी वगैरे नाही त्या नदीमध्ये. आणि त्याच बाजूला दुर्गा मातेचे मंदिर आहे. शिव मंदिर व दुर्गा माते मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या वेळेस भाविक भक्तांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. दुर्गा माता मंदिरामध्ये दुर्गा मातेची अतिशय सुंदर मूर्ती आहे व त्याच्या डाव्या बाजूला गणपती आणि उजव्या बाजूला महादेव यांची मूर्ती आहे. अंबरनाथ शिव मंदिर हे अतिशय अप्रतिम मंदिर आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा अंबरनाथमध्ये आल्यानंतर नक्की भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.